Kulgaon Badlapur नगर परिषदेच्या कात्रप विभागातील पनवेल रोड या महामार्गावरील पदपथाची कशा प्रकारे दुरवस्था झालेली आहे हे आपण या व्हिडिओमधून पाहू शकता. अत्यंत सुंदर असा हा पदपथ होता. जेव्हा नवीन या ठिकाणी हा रोड बांधला गेला, पदपथ बांधला गेला, तेव्हा अत्यंत सुंदर असा पदपथ रस्ता असताना त्याची व्यवस्था मात्र आता कचराकुंडीचं स्वरूप झालेलं आहे. या ठिकाणी नागरिक सकाळी मॉर्निंग वॉक करायला यायचे, पण आता मात्र ते येऊ शकणार नाहीत, कारण तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे याची दुर्दशा झालेली आहे. जागोजागी पडलेला हा कचऱ्याचा ढीग मन अगदी विषण्ण करतो की एवढं सुंदर रस्ता या ठिकाणी बांधला गेला होता, पण नागरिकांनी मात्र त्याची काळजी घेतली नाही. आता दोष नक्की कुणाला द्यायचा, कॉन्ट्रॅक्टरला, नगर परिषदेला की नागरिकांना? प्रत्येकाची जबाबदारी आहे आपला परिसर स्वच्छ ठेवण्याची. ज्या रस्त्यावरती आपण सकाळी मॉर्निंग वॉक करू शकतो त्या रस्त्याची अशी दुर्दशा झालेली खरोखर अतिशय विदीर्ण करणारं हे असं चित्र आहे. पदपथावरतीच सोफा मांडून ठेवलेला आहे, कुणी भंगारमध्ये टाकला होता तो सोफा दिसतो. आणि हा रस्ता जो पदपथ दिसतोय तो अतिशय सुंदर होता सकाळी मॉर्निंग वॉक करायला, पण बघा त्याची अवस्था किती गंभीर झालेली आहे. बदलापूर एक निसर्गरम्य ठिकाण आहे, पण त्या बदलापूरची अशी दुर्दशा करणाऱ्याला कोण कारणीभूत आहे हे आपण नक्कीच जाणू शकता. हा पूर्ण पदपथ इतका सुंदररित्या बनवला होता, रेलिंग लावल्या होत्या आणि आता मात्र त्याच्यावरती संपूर्ण खडी पसरलेली आहे, पेवर ब्लॉक्स पसरलेले आहेत. इथून चालणंच आता मुश्किल आहे. या ठिकाणी पाईपलाईनचं काम केलं तेव्हा कॉन्ट्रॅक्टरने खोदकाम केलं आणि त्यानंतर जे काही डेब्रीज माल राहिला तो त्याने इथे टाकून दिला. तर बघा हा संपूर्ण पदपथ कशा अवस्था झालेली आहे. मला वाटतं नगर परिषदेने याची दखल घ्यायला हवी, एम एम आर डीने दखल घ्यायला हवी. ही रस्त्यावर पडलेली माती, त्याने अपघात होत असतात. कॉन्ट्रॅक्टरने त्याचं काम बरोबर केलेलं नाही आहे. बऱ्याच ठिकाणी पेवर ब्लॉक्स देखील लावले नाहीत, त्याचा नागरिकांना अतिशय त्रास सहन करावा लागत आहे. बदलापूरकर जर आपण जागरूक असाल तर नक्कीच आवाज उठवा. आपला एक पत्र आपल्या मुख्याधिकाऱ्यांपर्यंत पाठवा, त्यांच्या कानापर्यंत हे गेलं पाहिजे, कारण आपला परिसर स्वच्छ राखणं, सुंदर ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. आज पाहू शकता आपण कशी बिकट परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. हा जो पदपथ होता तो चालायला अतिशय सुंदर होता, एकदम नैसर्गिक वातावरण होतं, झाडी झुडपं होती, पण आता मात्र त्याची अत्यंत दुरवस्था झालेली आहे. आणि अशा गोष्टींमुळे कचऱ्याचं साम्राज्य देखील या ठिकाणी वाढत आहे. नागरिक कचरा आणून या ठिकाणी टाकत आहे. कुळगाव बदलापूर नगर परिषद आपल्या परीने या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवत असतं, परंतु हा कचरा कधी उचलणार?
हे सगळं ज्या वेळेला काम केलं गेलं त्यावेळेला कॉन्ट्रॅक्टरचं काम होतं की जो काही कचरा निघाला असेल तो व्यवस्थित एका ठिकाणी जमा करून किंवा काढून घेणं गरजेचं होतं. परंतु आता मात्र या ठिकाणी बिकट परिस्थिती आहे. ह्या कामाला आता कोण हात घालणार असा प्रश्न नागरिकांना पडलेला आहे. अजून एक ठिकाण ज्या ठिकाणी कचराच कचरा आहे, नागरिकांनी कचरा आणून या ठिकाणी टाकलेला आहे. आता आपण पाहताय तो संपूर्ण हा पदपथ अतिशय क्लीन, नीटनेटका, सुंदर असा होता. इथून नागरिक चालत चालत त्या टाक्यापर्यंत पोचायचे, पण आता मात्र ते अशक्य झालेलं आहे. याला जबाबदार कोण आहेत, त्यांच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे.